नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय सैनिक समाधान पवार यांचा अपघातात मृत्यू. फुलंब्री तालुक्यातील जातावा येथे सन्मानात अंत्यसंस्कार. बातमीदार जाकेर जी बेग. भारतीय सैनिक समाधान पवार हे कर्तव्य करून आपल्या मूळ गावी जतावा येथे येत असताना 28 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव फाटाजवळ अपघात झाला होता. अपघातात त्यांचा मृत्यू झाला. समाधान पवार हे भारतीय सैनिक दलात 24 डिसेंबर 2014 रोजी भरती झाले होते. मराठा रेजिमेंट 7 मराठा लाईट अँड इन्फंट्री येथे कार्यरत होते. बटालियन यांच्या वतीने सुभेदार केशव लहाने व मराठा बटालियन यांच्या वतीने वीर जवान समाधान पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. समाधान पवार यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, भाऊ, भाऊजई व आजी असा परिवार आहे. भारतीय सैनिक भारत मातेचे सुपुत्र समाधान पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सुभेदार केशव लहाने व मराठा बटालियनचे भारतीय सैनिक उपस्थित होते. फुलंब्री तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार अनुराधाताई चव्हाण, जितेंद्र जयस्वाल, अमोल चव्हाण, वडोद बाजार पोलीस सहाय्यक निरीक्षक सुनील इंगळे, माजी सैनिक अजिनाथ पवार, माजी सैनिक उत्तम पवार, वैभव पवार, सरपंच सिंधू बनकर, उपसरपंच तान्हाजी पवार, माजी सरपंच गणेश पवार, सामाजिक कार्यकर्ते रवी पवार, गणेश विक्रम पवार, उमरावतीचे सजाचे तलाठी श्री देशपांडे अप्पा, आनंद बनकर, माजी उपसरपंच राजेंद्र बनकर, राहुल सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांचे नेते, आजूबाजूच्या परिसरातील अनेक नागरिक, अधिकारी वर्ग, पत्रकार बांधव, गावातील सर्व नागरिक व महिला उपस्थित होता. पवार यांच्यावर शासकीय इतमामात जाताव येथे 1 मार्च दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होते.